Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील आज चौथा गुरुवार आहे. तर सकाळची जी देवपूजा वगैरे आहे ती मी इथं ठेवून घेतलेली आहे. सोबतच आपली जी देवीची पूजा आहे मार्गशीर्षातील गुरुवारची तीही मी ठेवलेली आहे. आज मंदिर, देवघर वगैरे सर्व ताट वगैरे फुलांनी खूप छान असं मी सजवलेलं आहे. तर ही जी पूजा आहे ती सर्व मी सकाळीच करून घेतलेली होती. त्यानंतर दरवाजाच्या बाहेर इथं मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे, रांगोळी काढून घेतली आणि दरवाजाच्या बाहेर मी दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता ही जी वेळ आहे ती आहे दुपारनंतरची. जवळजवळ 3 वाजण्याच्या सुमारास आम्ही 2:30-3च्या सुमारास आलेलो होतो इथं स्वामींच्या मठामध्ये दर्शन वगैरे करायचं होतं. आज गुरुवार होता, सोबतच मला आज उद्यापनही करायचं होतं. तर बरेच जण आजच्या गुरुवारी उद्यापन करणार आहेत, काही जण पुढचा जो गुरुवार पडणार आहे शेवटचा त्या दिवशी उद्यापन करणार आहे, पण मला आजच करायचं होतं. तर त्यासाठी मी इथं मठामध्ये आलेले आहे दर्शन करायला. सोबतच स्वामींनाही मी इथं आमंत्रण करत आहे, कारण स्वामी हे एक देवीचंही रूप आहे, सोबतच देवांचंही रूप आहे. तर स्वामी माऊलींना मी इथं माझ्या घरी आज जे हळदी कुंकू आहे त्याच्यासाठी आमंत्रण देण्यासाठीही आलेले होते. तर मग आम्ही दर्शन वगैरे केलं, स्वामी माऊलींनाही मी इथं आमंत्रण वगैरे केलेलं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही गेलेलो होतो घरी. आणि मग हा इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे इव्हिनिंगचा, म्हणजे संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी जी आहे ती मी करत आहे. तर थोडंसं लवकर मी स्वयंपाकाला इथे सुरुवात केलेली होती. जवळजवळ 4:15 4:30ला मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण मी 6 वाजण्याच्या सुमारास बायकांना हळदी कुंकवासाठी बोलवलेलं आहे. तर स्वयंपाकामध्ये आज साधा सिंपलच स्वयंपाक बनवलेला होता. तर कुकरमध्ये मी वरण बनवण्यासाठी डाळ शिजायला ठेवलेली आहे. सोबतच जवळजवळ 2 लिटर दूध 2 वेगवेगळ्या पातेल्यांमध्ये मी गरम करायला ठेवले. तर दूध बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. तर एक जे दूध आहे त्यापासून मी खीर बनवणार आहे आणि जे दुसरं दूध ठेवलं आहे ते मी ज्या बायका आपल्या घरी हळदी कुंकवाला येणार आहेत त्यांना पिण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता हे जे दूध एका बाजूचं गरम झालेलं होतं त्यामध्ये मी एक वाटीभर भाजलेला रवा, त्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं, थोडीशी साखर, वेलची पावडर वगैरे सर्व मिक्स आहे. तर ते ॲड करून ना व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी अर्ध्या वाटीलाही थोडंसं कमी हे घेतलेलं होतं मी सारण, कारण रवा आहे जेवढा जास्त तो शिजला जाईल तेवढं ते मिश्रण घट्ट होईल. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले, त्याला गुठळ्या वगैरे अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. थोडीशी वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि जेवढं मी रव्याचं बॅटर घेतलेलं होतं तेवढीच मी साखर ॲड केलेली आहे आणि बदामाचे तुकडे कुटून घेतले होते खलबत्त्यामध्ये, ते टाकलेले आहेत. बस हे सर्व मिक्स करून घेतलं. शेवटी मी थोडंसं केसर ॲड केलं आहे, कारण सुरुवातीला दुधामध्ये केसर भिजवायला मी विसरले होते, त्यामुळे खिरीला थोडासा फ्लेवर छान येतो. तर आता खीर आपली रव्याची जी खीर आहे ती बनत आहे. सोबतच मी बाजूला बायकांसाठी जे दूध आहे ना ते बनवणार आहे. तर हेही दूध मी गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर, थोडंसं केसर आणि बदामाचे बारीक तुकडे ॲड केले आणि बस आता हे सर्व मी मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये अर्ध्या वाटीला ही थोडीशी कमी साखर ॲड केलेली आहे. जास्त गोड नाही बनवलेलं दूध, पण सर्वांना खूप आवडलं, छान बनलं होतं. अजून 5 ते 10 मिनटं मी मीडियम फ्लेमवरती ना हे दूध उकळू देणार आहे, म्हणजे त्याला थोडासा फ्लेवर छान येईल. तर हे जे दूध आहे हळदी कुंकाला येणाऱ्या बायकांसाठी मी बनवलेलं आहे. तर बस रव्याची खीर बनवून तयार झाली, हे दूधही बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आता पुढचा जो स्वयंपाक आहे ना तो मी बनवायला सुरुवात करणार आहे. आणि हे होईपर्यंत आपली डाळही शिजलेली होती. डाळीचा कुकर मी थोडा वेळ थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिला आणि इथं कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये मी काही पापड आणि त्याचबरोबर कुरडया ज्या आहेत ना त्या तळून घेणार आहे. तर त्यानंतर इथे मी भाजी बनवण्याची तयारी करत आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. स्वयंपाक जो आहे आजचा मी कांदा लसूण विरहित बनवलेला आहे. बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण वापरतात, बऱ्याच ठिकाणी वापरत नाहीत. मीही कधी वापरते कधी नाही असं असतं माझंही. तर मी काय केलेलं आहे, इथं खोबरं आणि कोथिंबीर जे आहे ते मिक्सरला फिरवून घेतली आणि ज्या कढईमध्ये पापड वगैरे फ्राय केले ते त्यातले एक्स्ट्रा तेल मी काढून घेतलं आणि सेम तेलामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी करून हे जे खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलं होतं त्यामध्ये 1 मिनिटभर भाजून घेतलेलं आहे. आणि सोबतच थोडेसे बेसिक मसाले, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर, आपला घरगुती मसाला वगैरे जे आहे ते सर्व मसाले घालून ना मी थोडंसं पाणी टाकून हे मसाले छान असे भाजून घेतले. तर त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा त्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी कट केला होता तो ॲड केला. चवीनुसार मीठही ॲड केले, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजला जाईल. आणि मिक्स करून घेऊन ना थोडा वेळ मी झाकण ठेवून हे सर्व मसाले वगैरे छान असे शिजवून घ्यायला ठेवलेले आहे झाकून. आता जोपर्यंत आपला भाजीचा मसाला शिजत आहे तोपर्यंत मी इकडे डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तूप गरम करून घेतले, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली, हिरवे मिरचीचे तुकडे, थोडंसं हिंग, थोडीशी हळद पावडर ॲड केली आणि टोमॅटो ऑलरेडी मी डाळीमध्ये शिजवून घेतला होता, त्यामुळे मी टोमॅटो नाही ॲड केलेला. फोडणी छान अशी परतली की सुरुवातीला जी डाळ मी शिजवून ठेवली होती ती थोडीशी मी घोटून घेतलेली आहे. बाजूलाच मला वाटाणा, बटाटा आणि फ्लावरची मिक्स भाजी बनवायची होती, तर तेही मी एका ताटामध्ये कट करून ना पाण्यामध्ये धुवून घेण्यासाठी ठेवले. तर इथे मी डाळ घोटून घेतलेली आहे, सोबतच फोडणी तडतडली होती तर त्यामध्ये ही डाळ टाकून घेतलेली आहे आणि मिक्स केले, वरतून टाकलेली आहे खूप सारी कोथिंबीर. तर बस आता वरणही झालेलं आहे बनवून तयार. तोपर्यंत आपला भाजीचा मसालाही साईडला बनवून तयार झालेला आहे. तर बाजूला स्वच्छ धुवून कट करून ठेवलेल्या सर्व भाज्या मी यामध्ये ॲड केल्या आणि झाकण ठेवून ना थोडा वेळ शिजवून घेतल्या होत्या, जवळजवळ 3 ते 4 मिनटं. 3 ते 4 मिनटानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी वगैरे टाकून पुन्हा भाजी थोड्या वेळ शिजवून घेतलेली आहे आणि वरतून खूप सारी कोथिंबीर वगैरे ॲड केली होती, पण ते मी जास्त ॲड नाही केलं. तर इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे, खीरही बनवून तयार झालेली आहे, बायकांसाठीचं दूध बनवून तयार झाले, सोबतच वरणही बनवून तयार झालेलं आहे. तर आता मी इथं भात बनवायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ, थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. कुकरला झाकण लावून आता 2 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलं. चपात्या ज्या आहेत ते मी सर्वात शेवटी बनवणार होते संध्याकाळच्या वेळेस, तर म्हणून मग मी त्या शेवटी ठेवलेल्या आहेत. आता थोडासा पसारा झालेला होता किचनमध्ये, तो मी सर्व आवरून घेतला आणि तोपर्यंत 5:45 वाजलेले, तर मग मी तयार होण्यासाठी गेले होते, तर लगेच बायकाही यायला सुरुवात झाली होती, त्यामुळे मी तयार वगैरे झाले हे तुमच्यासोबत शेअर करायला मला वेळच भेटला नाही. फुलं ठेवलेत पाताई चुरगळून तेव्हा.
काय असं लागतं आता. साईडने घेतलं की माझं नाक आहे ना. पप्पा नाही
नाही एवढं नाही, छान येते उलट.
कधी येतात पप्पा? आता आहे का?
तर 6 वाजताचा टायमिंग जो आहे तो मी सर्वांसाठी दिलेला आहे इथं. तर बायका यायला सुरुवात झालेली आहे. तर या ज्या आहेत ना त्या राजवीरच्या ट्युशन टीचर आहेत, म्हणजे अगोदर त्या त्याला ट्युशन शिकवायच्या, पण आता त्याची ट्युशन मी चेंज केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याही नगरच्याच आहेत. आणि अलीकडल्या ज्या ताई आहेत त्या म्हणजे राजवीर आणि त्यांची मुलगी आहे ही समोर बसलेली. तर आम्ही स्कूलमध्ये सोबतच जायचो मुलांना सोडायला घ्यायला, तर त्या ताई आहेत. पण आता राजवीरच्या स्कूलचा जो टायमिंग आहे सकाळी झालेला आहे आणि यांच्या मुलीचा टायमिंग जो आहे तो सध्या दुपारी आहे. त्यामुळे थोडंसं ना भेट वगैरे आमची अजिबात होत नाही. पण मी हळदी कुंकवाला त्यांना दोघींनाही आवर्जून इथं बोलवलेलं आहे. तर जशी मुलीची शाळा सुटली 5:30 वाजता, तर तशा त्या तिला घेऊन 5:45पर्यंत आमच्या घरी आलेल्या होत्या. तर बस आता त्यांना हळदी कुंकू दिलेला आहे मी इथे. सोबतच बायकांसाठी जे दूध मी बनवून ठेवलेलं होतं ते घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये भाजलेले शेंगदाणे, सोबतच थोडी खडी साखरही घेतलेली आहे प्रसादासाठी. आणि या ज्या प्लेटी आहेत ना तर त्या मी वाण म्हणून देण्यासाठी आणलेल्या होत्या. तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला अगोदर, पण एवढा वेळच मिळाला नाही. तर त्या प्रत्येकी एका प्लेटीमध्ये मी थोडेसे तांदूळ, एक एक फूल आणि मला 1 रुपयाचा सिक्काही ठेवायचा होता, पण एवढे सिक्के मला मिळालेच नाही, त्यामुळे मी ते नाही ठेवलेले. सोबतच मी एक एक फळ ठेवलेलं आहे, केळ ठेवलेलं आहे प्रत्येक प्लेटींमध्ये. बस आता त्यांना हळदी कुंकू वगैरे देते.
तिने तेच केलं, कल्याणला उतरली आणि मग तिथून कोपरपर्यंत आली. ते हे नाही झालं का, मग तिला जास्त.
एवढंच असतं ना ताई?
तुम्ही तर एवढे एक्सपर्ट.
नाही खाऊ, माझ्याकडे ठोकळेच नाही 1 रुपयाचे आज, नाही तर मग ते पण देणार होते. त्यांना मी बोलले असते तर ते आपण ह्याच्याकडनं मग 1 रुपयाचे ठोकळे प्लेटीत टाकायला. नाही थोडंसं आहे घ्या, ते फक्त आपल्या बायकांसाठी बनवलंय दूध.
घे ना, घे, हे बघ.
घ्या, मी राहिला अर्धा.
अरे हे घे ना माझ्या ह्याच्यातलं बाकीचं.
घ्या,
साखर का?
घ्या, मी ते दिली
करायला आम्ही आहेत, आमचं करायला कोणी नाहीये.
हा मग आपल्याला आपलंच करावं लागतं यांचं करून. आणि या ज्या ताई आहेत त्याही आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात, म्हणजे आमच्या 2 विंग आहेत तर त्यातल्या बीमध्ये या ताई राहतात. तर यांचा मुलगा आणि आमचा राजवीर जो आहे तो सेमच शाळेमध्ये आम्ही सोबतच जायचो. पण आता मगाशी सांगितल्याप्रमाणे राजवीरच्या स्कूलचा टायमिंग चेंज झालेला आहे, तर भेटी वगैरे खूप कमी होतात. अगदी एकमेकीच्या जवळ राहत असलो तरीही एवढा वेळ भेटत नाही की एकमेकीकडे जाऊ बसू 2 मिनटं.
अहो मी म्हणलं होतं आपलं हे आणा मँगो ज्यूस, पण आमच्या मावळीनं फ्रीजमध्ये ठेवलंच नसतं ताई, माझा
ठेवलाच नसता फ्रीज मध्ये तिने.
किती मोठं घर असलं तरी लहानच वाटते ते.
लहानच वाटत.
वस्तू किती?
करा पूजा. तिथं खाली प्लेटीमध्ये फुलं पण ठेवलेत पहा.
शाळा. मला ते साई मला जायचं आहे म्हणून सोन्याचा हार काढून ठेवलाय महागातला. केलाय ना.
दिवाळी चालू.
हा घातलेला तो काय करणार ना, हार मोठा केलाय ना,
छोटूसं बाळ आहे ते.
चल.
हा गुदू गुदू रडेल ती.
तो घातलेला मी ताई तू घाल, मग मी घालतो.
ते लावते. चल चल.
होती होती आली.
आणि बाकीचे या सर्व ज्या बायका आहेत त्या आम्ही सर्वजणी एकाच सोसायटीमध्ये, म्हणजे वरच्या फ्लोअरवर खालच्या फ्लोअरवर असं सर्वजणी राहतो.
कुठे आले?
मी जानेवारी मध्ये.
हा, तुमच्या तुमच्या दोघी
काय बेटी काय
त्यांच्या मैत्रीण मोठ्या मैत्रीण पोरीच्या मैत्रीण.
तिला खेळव तिकडे.
हिम्मत अरे अब मुझसे भागा नहीं जाता।
है तो रुक के दिखा।
इनका गेम खत्म हो गया, अब तुम शुरू कर सकते हो।
ते पण अभ्यास
वयाचं बंधन नसतं. खाली खेळतोय.
आजूबाजूला
नका मारू त्याने, आवाज येतोय.
कधी कधी येतात ते.
आता कशाला? मी गलती वाटतं जरासं बाहेर. काय नाव आहे त्याचं?
शुक्रवार प्रारब्ध
काय काय पाहिजे?
मस्ती करतो.
हो ना, त्याच्यासोबत.
अयो.
तर ही जी पूजा आहे ती आहे मगाशी ज्या ताई बसलेल्या होत्या ना जांभळी साडी घालून, त्यांच्या घरची पूजा वगैरे आहे, तर त्यांच्याकडेही हळदी कुंकू होतं. आणि दुसऱ्या ज्या होत्या ब्ल्यू साडीवाल्या सर्वात अलीकडे बसलेल्या, तर त्यांच्याही घरी आज हळदी कुंकू होतं. तर आमच्या विंगमध्ये आज आमच्या तिघींच्याही घरी हळदी कुंकू होतं. तर बस आता आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहोत तिथं हळदी कुंकू घेण्यासाठी.
हाव.
काय
काय पाहिजे?
हे पाहिजे हिला, हे बघा.
मच्छी.
नाही, मच्छीचं इथं हे ना, हे पाहिजे.
हो, तो तिचा जीव त्याच्यात तुटून जातो लगेच. डॉग घे, डॉग.
तर मी 10 बायकांच्या हिशोबाने किंवा 7 बायकांच्या हिशोबानेच हळदी कुंकू करणार होते, कारण आमच्या विंगमध्ये ना फार कमी बायका येतात. पण यावर्षी ना खूप साऱ्या बायका मिळाल्या, जवळपास 11 बायकांना मी हळदी कुंकू दिलेला आहे. त्यातलं मी काही जणींना शेअर केलं, काही जणी शेअर करायचं माझ्याकडून राहून गेलेलं आहे. आणि या ज्या ताई आहेत त्या आमच्या गावाकडल्याच आहे. मी या अगोदरही खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये त्यांना शेअर केलेलं आहे. तर त्या थोड्याशा लांब राहतात आमच्या घरापासून, पण त्यांना फोन केलेला होता, तर मग त्याही आलेल्या आहेत हळदी कुंकवासाठी. सर्व बायकांचं हळदी कुंकू करून झाल्यानंतर 7:30 7:45 वाजता आम्ही गेलेलो होतो पुन्हा एकदा स्वामी महाराजांच्या मठामध्ये, कारण दर गुरुवारी मी जातेच तिथं मठामध्ये. संध्याकाळी 7ची आरती असते, पण आज हळदी कुंकवामुळे ना थोडासा उशीर झालता, तर जवळजवळ 8 वाजले मठामध्ये पोहोचूपर्यंत. आणि दर्शन वगैरे घेऊन घरी आल्यानंतर मग मी चपात्या वगैरे बनवल्या आणि त्यानंतर इथे मी जवळजवळ 8:30 8:45 वाजताना देवाची आरती वगैरे करून घेतलेली आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी जय.
पोथी मी सकाळीच वाचून घेतली होती पूजा ठेवल्यानंतर, फक्त आरती मी संध्याकाळी करायला ठेवली होती, कारण म्हटलं आज उद्यापन आहे, सर्वजण घरी आले की मग संध्याकाळी सर्वजण मिळूनच आरती करू.
काय हे बायांचं काम आहे, तुम्हाला काय आहे?
हा. मग आता काय करू? वाण देत असलं की काय?
ते
मग आता प्रसाद देते नुसता.
मग.
चला इकडं. काय आमचा फोटो काढले.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आणि सर्वजण घरी आलेले होते. तर मग मी सर्वांना जेवायला ताटही बनवलेले आहेत आणि ही आहे आजची थाळी. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर मी आणि माझी पूर्ण फॅमिली आम्ही संध्याकाळचं जेवण करायला इथं बसलेलो आहोत. जवळजवळ 9:30 वाजलेले आम्हाला जेवायला बसायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन ते आजच करून टाकलेलं आहे, कारण पुढच्या गुरुवारी अमावस्या आहे, सोबतच तो गुरुवार मला मिळेल की नाही हाही माझा थोडासा प्रॉब्लेम होता. तर मग मी आजच उद्यापन करून टाकलेलं आहे. चला आता याचबरोबर मी व्हिडिओचाही इथे एंड करते. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.